तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर नमस्कार ताई, तुम्ही आज महाशिवरात्री धरली का?
हम्म. धरली की.
धरली तुम्ही, गावली कसं काय तुम्हाला आज?
अहो हा.
हा काय?
धरून ठेवली मी तुला.
अहो महाशिवरात्र धरायची नसती, कळालं का?
करायची असते.
हा करायची असते. हा काय म्हणता, मला शिकवा लागला हो तुम्ही आता. काय अहो ताई, असं कुठं असतंय का?
केली की मी शरीरात. तुम्ही केला एवढं मोठं तोंड करून बोला लागला.
मग मी सकाळी 2 टायमिंग शाबू खाल्लाय, 2 केळी खाल्ले ती, कळालं का?
आणि त्यांनी चपात्या हादरल्या त्या पायलीच्या.
चपात्या नाही ते मी खाल्ल्या. आज कडक उपवास आहे, महाशिवरात्र आहे आज, कळालं का?
एवढा कडक उपास होता आणि दोन टाइम शाबू कशाला हादरलाय?
आता मग शाबू तर खावा लागेल ना
गिन्यान बिन्यान गेलं होतं काय खाताना?
आता तुम्ही लय लागला बोलायला,
काय लय लागला बोलायला? अजिबात असलं बोलायचं नाही चुरू चुरू. हा, जे काम करायला आलं ना ते करायचं.
काय चुरू चुरू बोल. बर ठीक आहे. तर तुम्ही हे केलं का नाही मग, जेवण केलं का नाही? म्हणजे?
गिन्यान गेल्या उपास धरलाय म्हणून सांगते की.